आणि भाजप प्रणित NDA आघाडीला बिहार विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या मिळालेल्या यशाचा आनंद हा शिंदेंच्या शिवसेनेकडूनही साजरा करण्यात आला. ठाण्यातल्या आनंद आश्रमाबाहेर खासदार नरेश म्हस्के आणि शिवसैनिकांनी मोठा जल्लोष केला. विकास नीती जिंकली, कपटनीती हरली, लाडक्या बहिणींनी दिला झटका, विरोधकांच्या पापाचा फोडला मटका अशी वाक्य लिहिलेले फलक हे शिवसैनिकांच्या हातात होते.
महायुतीचा निर्णय वरिष्ठ नेते घेत असतात आणि महाराष्ट्रामध्ये महायुती शंभर टक्के आहे, महायुती कायम राहणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेला देखील त्या.
बघा, ज्या ज्या ठिकाणी ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, ज्या ज्या ठिकाणी जर एकमत झालं नाही तर वेगवेगळे लढू आणि पुन्हा नंतर एकत्र येऊ. शेवटी कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. राज्य सरकारमध्ये महायुतीची सत्ता आहे, ती कायम राहणार आहे आणि नंतर सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीची सत्ता येणार आहे.
आणि बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालावर Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी Congress च्या खासदार सुप्रिया